अरे चुप रे.
हाँ, ये कर लो पहले. बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे.
तू चुप रे. गाईज, तर
गाईज, मगापासून बोलत होती तेव्हा नाही यांना ब्लॉग दिसला.
ए, इकडे दाखव ना.
आता तीन आहेत माझे, तीन.
गाईज.
मी हरल्याचे जास्त आहेत.
काय ना.
दाखव दाखव, असे पत्तेच दे.
नाही नाही, पत्ते दाखव म्हणते बघ किती शहाणी आहे. तिलाच हरवायचंय म्हणून मी प्लस फोर टाकला.
का रिवर्स करायची गरज होती? होता ना नवव्याचा रेड कलरचा टाकायचा होता ना.
चिडली.
गाईज, कशा आहेत तुम्ही? Welcome to my vlog. तर अ, मी रेडी होऊन चालली आहे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर चला, तुम्ही पण व्लॉग बघत राहा, स्टे ट्यून. गाईज, आम्ही आलोय लिल्याच्या घरी. असा माझा व्लॉग चालू होता, पण मी कधीच लिल्याला घेऊन व्लॉग नाही बनवीत. तू पण हा गॉगल लाव, गॉगल लाव. तसं चांगलं नाही दिसणार ना तू. गाईज, हे प्रिन्स संचे इथला गणपती बाप्पा किती सुंदर आहे आणि आम्हाला इथे येऊन दोन तास झाले. मी लिटरली इतके फोटोज आणि माझी न्यू रील्स पण बनवली आहे. कोणी गिफ्ट केलाय? स्वतःचा स्वतःच. समीर भाई पण आलाय. मी दोनदा बाहेर जाऊन आतमध्ये आली आहे, पण काय करू, इथून निघायची इच्छाच नाही होते. जा ना बाबा. अरे तू जा ना. अरे चुप रे, अरे चुप रे.
हाँ, ये कर लो पहले. बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे.
तू चुप रे, चुप. चल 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 रे बाबा अजिंक्य, लवकर.
तो बंद आहे ना ब्रिज, मोठ्या गावला जायचे.
नुसती मच मच, नुसती मच मच. मला दाब. गाईज, अजिंक्यने असं घंटी वाजवली, आम्ही सगळी शॉक, पण आम्हाला माहितीच नाही लॉक आहे काय.
धोका आहे बाईला थोडासा.
डोका आहे, डोका आहे. आता आम्ही आलो अमोलच्या घरी.
आणि फायनली असतो हसतोय आज माझ्यासमोर पहिल्यांदा.
काय नाही, लय खऊट आहे, असं नाही काय नाही. चला, लिफ्ट वरती चालली गाई.
यार, किती सुंदर वाटतंय. किती सुंदर वाटतंय. जाम सुंदर वाटतंय ना. मला जाम आवडतं असं. आणि गणपती बाप्पा किती सुंदर आहेत, डोळे किती सुंदर आहेत रे. जाम सुंदर डोळे आहेत. मला ना असे डोळे जाम आवडतात, थ्री डी डोळे आहेत ते.
तर गाईज, मी आता आहे, किती वाजलेत आपू? बारा. बारा वाजता मी पोचली आहे.
हा, तू बोललीयस आणि अपू बोललीयस
काय ओली आहे?
बोललीयस.
बोल. तर अप- अपूर्वाचे गणपती बाप्पा दाखवते. गेल्या वर्षी पण खूप सुंदर होते आणि या टायमिंगला पण खूप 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 सुंदर आहेत आणि सगळं डेकोरेशन अपूर्वा आणि त्यांच्या फॅमिली मेंबर्सनीच केलं आहे.
नाही, मी एकटीने केलंय.
गप्पच, खोटी बोलू नका.
मम्मी तर या टायमाला कुठे नव्हती. मम्मीने तर केलंच नाही या टायमाला अजिबात.
काय काहीच अपूर्वा गोरी दिसते यार जास्तच.
आणि मी खूप रील्स काढले ना नाचून नाचून, तर जरासं दमली आहे.
जास्त ग्लो आलाय, ग्लो जास्त आलाय.
Same colour bro, same colour.
no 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 no.
काळी दिसली माझ्यासमोर.
मी काळीच झाली आहे.
हम्म.
शूट शूट माहिती आहे रे मला.
नाही रे, माझं तर काही सीन नाही.
तो मोठा पळी आणून आहे ना, म्हणजे चमचा, तो चमचा.
आणि कचरा काढते ना.
संपली.
गाईज, तर अं,
गाईज, मगातपासून बोलत होती तेव्हा नाही यांना ब्लॉग दिसला.
ए इकडे दाखव ना.
हा, आता आता
गाईज बघा, अपूर्वा घरी काम पण करते. लोक बोलतात अपूर्वाला कामा विमा नसतील येत. हे बघा, करते बिचारी.
आम्ही दाखवत नाही काम करतो ती फक्त. हे असं ह्यांनी दाखवले पण नकळत, मला माहिती पण नव्हतं यार.
गाईज, काय नाही, कामवाली बाई आहे इथली.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली. अजिंक्य प्लीज नको, अजिंक्य अजिंक्य नको यार, खरंच तू टाकशील मला गॅरंटी आहे तुझ्यावर.
खरंच टाकेल थंबनेल, मीच बनवतो तसा पण. आताच बनवू का? मलाच फोटो थंबनेलला.
गाईज, तर रात्रीचे वाजलेत एक आता आणि आम्ही आता जेवलो मस्त. आणि अपूर्वा, उनो आहे का?
हा येस, उनो पत्ते काय बोलायचं ते खेळा.
उनो खेळू यार.
काय नको चिटर बनवू.
हा, आणि अपूर्वा जाम चिटिंग करते आणि मला मला हे भेटलंय अपूर्वाच्या घरी.
ए यार, अजिंक्य चिट चिडतो.
I am very happy.
दरवर्षी भेटतं ते तुला, दरवेळेस येतेस तेव्हा असतंच.
नाही, दरवेळेस अख्खा बॉटल माझा ना. आपू, कसं वाटतं झाडूवरून?
ठेवते बाबा. या अजिंक्यनी मला लपून लपून काय ना काय घेतलंय माझं. हे आपण तीन पत्ती पण खेळू शकतो.
तू थंबनेल बघ ना उद्या.
तीन पत्ती खेळू चल पहिले, तीन पत्ती.
तीन पत्ती पैसे लावायचे हा, दोघं मिळून एक बीक चालणार नाही ते.
हा ठीक आहे, चालेल, पण मला खेळता येत नाही, म्हणजे चिटिंग करू नका.
मला पण नाही घेता येत.
कशाला चिटिंग? पप्पा खेळते त्या साईडून.
चालेल. पप्पा is very honest man.
हा
पप्पा माझ्या साईडचे.
मला नाही घेता येत, मी नाही घेणार.
रमी
रम्य रम्मी, मम्मी खेळायचं रम्मी?
नको. उनो ठीक आहे आपला.
मेरे को नहीं आता.
नाही आता
ए, मला पण नाही येत रम्मी विम्मी. आणि यार यार आपू माझ्यासोबत फोटो पण नाही काढले. आणि तुला माहिती आहे का, अं, बाप्पाचे पाय पडल्यानंतर आहे ना, आपण आहे ना त्यांना आहे ना मोदक देतो, तर तुम्हाला मोदक पण नाही दिले.
दिला मी तुला प्रसाद.
कधी रे?
अगं कसं आहे, तुझंच घर आहे ते, हाताने घ्यायचं, हाताने घ्यायचं.
<laughs> हे वाटतं का काय तुला?
चौकी चार.
हाराला आल्यावरची रिॲक्शन.
तीन आहेत माझे, तीन. मी हरल्याचे जे जास्त आहेत.
काय ना.
दाखव दाखव असे पत्तेच दे.
नाही नाही, पत्ते दाखव म्हणते बघ किती छान आहे.
बहुत तेज हो रहा है।
बोलते दाखव दाखव असे पत्ते.
तीन माझे बघा, माझे बघा. तर माझे पण बघू शकते हे बघा.
असं आम्ही दाखवू शकतो त्यांना.
दोघांपेक्षा
कधीपासून जिंकासाठी मरत पण काही जिंकत नाही.
माझ्याकडे एकच कार्ड राहिलं.
कधीपासून एक काडे करत. त्याच्यानंतर जोक टाका हा पंधरा मिनिट लेटर.
हिलाच हरवायचंय म्हणून मी प्लस फोर टाकला.
का रिवर्स करायची गरज होती? होता ना नवव्याचा रेड कलरचा टाकायचा होता ना.
चिडली.
पत्ता पण माहितीये. पण माझा कलर आहे
होता तुझ्याकडे नववा रेड.
मग पॉवर कार्ड नाही ठेवायचं ना शेवटला बोलले.
तू रिवर्स मार आता फक्त. कलर बोल लवकर.
रेड सोडून ना.
बघितला बघितला.
तू बोललीस ना,
मग तू टाकायचा होतास ना तो.
तू कशाला बोललीस?
हारलेली लोक अशीच रडतात.
बोल कलर आता तू कुठला, मग काय
ए मी कलर नाही सांगितले, थांब.
तिला समजलं ना आता का माझी गेम झाली.
मग सांगणार थोडी आहेस.
ह्याला ह्याला
हिरवा हिरवा.
बघितलंस, तुला उचलायला लागणार होता. खेळ.
One hour later.
एक
गाईज हे दो
मगापासून हसणं चालू आहे.
एक तास झाला, एक तास.
दोन्ही दोन्ही भाऊ
हे चार वेळा पत्ता परत पिसून हे केलाय.
पीसी पीसी मारली पण आहे ना, हे दोघं भाऊ बहीण मिळून मला हरवत होते. आता दोघांची पत्ती वाढवल्यात मी.
खेळ खेळ खेळ.
एक तास.
कलर चेंज.
ही लोकांची पत्ती मोजणारी.
शिट यार, चिटिंग करू नको, चिटिंग करू नको.
बघ अजिंक्य, चिटिंग बघ.
अरे आपण
अजिंक्य, आता तू स्वतः आता तांब्याचं सोडू दे, तो स्वतः बोलेल, मी काहीच बोलणार नाही. बोल आता.
अजिंक्य, पण आम्ही दोघं खेळत होतो, मला नाही आठवत.
तुम्ही दोघं रडले आता, मी एकच बोलल. तो तर निघला आतरो बाहेर, पण तुम्ही दोघा रडले. एकामेकाला हरवायला टपल्या.
अजिंक्य, मगापासून तुम्हाला बोलत होता, आता तुम्हाला इथे आन्सर दे. कर फेअर खेळ, फेअर खेळ.
तर गाईज असं माझं
फॅरन लवली लावा दोघा. फेर केलं.
आता कुठे येतोस इकडं माझ्या साईडला.
नाही, ते थंड वाटेल, आधीच गरम झालेला.
खेळ उचल, चार उचल
तुझं पत्ता बघायला आले ती.
उचल.
भेंडी चार कशाला देतेस?
अरे मग तुम्ही चुकून टाकला ना.
अरे मग ते तू समज ना भावना.
चल ठीक आहे, चल दोन दोन देते चल.
हा
बघितलं कोण रडलं? आणि अजिंक्य मला बोलवता.
हा
तर मीच आहे. हा,
बस खेळ.
कलर चेंज टू रेड.
ठीक आहे.
उनो.
प्लस टू टाकते. दे आता दे. भीक मागितच पण ते दोन आले म्हणून ती बोलत होती मला. टाक. अच्छा, शश पेंश. यार, मला कंटाळा आहे ग.
हो, आता येईल तुला घंटा. खेळ. हम्म, खेळ. Colour change to yellow.
Two thousand years later.
Finally Akshata cheating करून.
काय चिटिंग? कसं काय चिटिंग ग?
चिटिंग करून
काय पण
लक लागलं का तुझा? तो नंबर आला तुला.
मी आज विचार केलता ना का तू हरशील, डायरेक्ट चौथीच नंबर पाहिजे होतीस तू.
कसं मी माझ्या भावाला जिंकून दिलं ना.
चौथी चौथी.
आशूला पन्नास रुपयाचा बक्षीस माझ्याकडून.
बस. काय जिंके, हात शंभर रुपये पाहिजे.
चल लवकर लवकर फोन पे कर. चल, Google Pay, PhonePe, cash cash दे चल. खिशात आहे मला माहिती आहे.
कॅश दे, तीन पत्ती खेळू दे कॅश.
शंभर दे, शंभर. चल, खिशात शंभर आहे माहिती आहे.
हा चला सर, तीन पत्ती तीन पत्ती चला. मान बस तिथे डावलं, शंभरच लाव डायरेक्ट.
पन्नास आहे.
पन्नास जिंकलेस तू, पन्नासच भेटतील तुला.
गाईस, हिला हरवायचं.
पन्नास तीन पत्ती.
<laughs> चालेल. तर गाईज, वाजले चार आणि मी चालली आहे घरी चेंज करून. आणि अप्पू अजून पण फॅबलस दिसते. टचवूड, कोणाची नजर नको लागो त्या.
ए मी रडू नको असं मी करते ब्रो, मी रडत नाही. अक्षता खूप टायमानंतर घरी आली आहे आणि ती दरवेळेला गणपतीला, तिचा आजचा दिवसच ठरलेला असतो गणपतीचा. मी तिला जरी बोलली की अक्षू या दिवशी नको येऊस, तरी ती याच दिवशी येणार.
गणपती येणारच.
कोई ना, आज हमने बहुत मजा किया.
गौरीचा दिवस माझा दिवस. एक्झॅक्टली. कसं गौरीच्या दिवशी गौरीच्या दिवशी पोर माहेरी येते.
चलो बाय, सावकाशा. हो.
<laughs> शेट काकू पाहिजे होती. चलो.
Bye bye, tata, good bye, गया.